नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, कोकणातील भुताची बस. सकाळी सकाळी मला माझ्या मित्राचा फोन आला. त्याचे लग्न ठरले आणि येत्या 8 दिवसांनी त्याचा साखरपुडा आहे. त्याचा साखरपुडा कोकणातील गावात होता. मलाही कधीपासून कोकणला जायची इच्छा होती. म्हटलं तर या निमित्ताने तरी कोकण पाहूया. मला सोलो ट्रिपवर जायला खूप आवडायचे. एकांतात स्वतःला वेळ दिला जातो. शिवाय याचा त्याच्यावर अवलंबून राहण्यापेक्षा मी एकटेच गाडी काढून जायचे ठरवले. रात्री जेवण करून निघूया, सकाळपर्यंत तिकडे पोचू, साखरपुड्याला हजेरी लावून 2 दिवस कोकण भटकून परत येऊ असा साधारण प्लॅन ठरला. साखरपुड्याच्या आदल्या रात्री 9 वाजता मी निघालो. आधी पेट्रोल भरून घेतले. गॅरेजवरून गाडी नीट असल्याची खात्री करून बाप्पाचे नाव घेऊन माझी सोलो जर्नी सुरू झाली. गुगल मॅप लावलेला म्हणून निवांत दाखवत होता असलेल्या डायरेक्शनवरून गाडी चालवत होतो. रस्त्यावर पण फार वर्दळ नव्हती. बघता बघता 1 वाजला. आता गाड्या पण क्वचित येत जात होत्या. जंगलचा रस्ता चालू झाला. आजूबाजूला फक्त अंधार. माझ्या गाडीचाच काय तो लाईट. मी बऱ्याचदा असाच रात्री प्रवास करायचो म्हणून याचे एवढे मला काही वाटले नाही. अचानक गाडी हळूहळू होऊन बंद पडली. काही केल्या सुरू व्हायचे नाव घेत नव्हती. येताना तर चेक केली तरी कशी बंद पडली काही सुचेना. मी खाली उतरलो. कुठे गॅरेज दिसते का पाहू लागलो, पण जंगलात कुठे गॅरेज असेल येथे म्हणून मी मागून येणाऱ्या एखाद्या गाडीने पुढे गॅरेज असेल तिकडे जाऊ आणि त्या माणसाला इथे आणूयात म्हणून गाडी यायची वाट पाहू लागलो. एक 4 व्हीलर येताना दिसली. मी गाडी मागे घेऊन येऊन त्याला थांबवायचा इशारा करू लागलो, पण तो भरधाव निघून गेला. मी त्याला शिव्यांची लावली वाहू लागलो. परत गाडी येते का वाट पाहू लागलो. बघता बघता 2 वाजले. एक खाजगी मिनी बस येताना दिसली. मी मनात धावा केला की थांबू दे देवा या गाडीला. ड्रायव्हर खरंच चांगला होता. त्याने गाडी माझ्या पुढ्यातच थांबवली. मी सांगितले की माझी गाडी खराब झाली आहे, कृपया मला पुढच्या गॅरेजवर सोडता का? तो मानेनेच हो म्हणाला. मी त्याचे आभार मानले आणि त्याच्या बाजूच्या सीटवर येऊन बसलो. मागे सगळे झोपलेले दिसत होते. अंधार होता म्हणून जास्त काही दिसत नव्हते की मागे किती लोक बसलेत, पण गाडी पूर्ण भरलेली असावी असा मी अंदाज लावला.
मी त्याला म्हणालो की मी गाडी चेक करून निघालेलो, तरी कशी बंद पडली काय माहीत. तो काहीच म्हणाला नाही. मी त्याला सांगू लागलो की कशी ती आधीची फोर व्हीलर समोरून भरधाव गेली, पण साधी विचारपूस करण्याची त्याला माणुसकी नव्हती. तो अगदी गप्प. मी म्हणलो, बरं झाले तुम्ही आलात, नाही तर मला कितीतरी वेळ ताटकळत थांबायला लागले असते काय माहीत. तरी तो गप्प. मी उगाचच जास्त बडबडतो हे लक्षात आल्यावर मी गप्प झालो आणि कुठे गॅरेज दिसते का पाहू लागलो. बराच वेळ होऊन पण गॅरेज काही दिसत नव्हते. इकडे हा ड्रायव्हर पण त्याच गतीत शांतपणे इकडे तिकडे न बघता गाडी चालवत होता. जरा विचित्रच वाटतोय असे मी मनातल्या मनात म्हणालो. खिशातून रुमाल काढताना माझा मोबाईल खाली पडला. मी खाली वाकून मोबाईल कुठे पडला ते पाहू लागलो. बघता बघता एका जागी माझे लक्ष गेले. ते पाहून माझ्या तोंडचे पाणी पळाले. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, म्हणून मी परत परत पाहू लागलो, पण तेच दृश्य सारखे दिसत होते. घाबरून मागे कोणाला तरी सांगावे म्हणून मी मागे बघितले तर मागे पण तेच दृश्य होते. मी मोबाईल उचलून परत बसलो. भीतीने एक आवंढा गळला. माझ्या बोलण्याचे पण त्राण नाही असे वाटू लागले. माझ्याकडे बघण्याचे पण मला धाडस होत नव्हते. कसेबसे सगळा प्राण घशात आणून मी म्हणालो की थांबा, मला उतरायचे आहे. त्याने लगेच गाडी थांबवली. मी गाडीतून उतरलो तशी ती परत निघून गेली. मी घाबरून कुठे उतरलो आहे हे मला कळलेच नाही. दूरवरून एक प्रकाश दिसत होता. मी जवळपास पळतच तिथे गेलो. एक छोटी चहाची टपरी दिसत होती. मी तिथे जाऊनच थांबलो. जोराजोरात श्वास घेऊ लागलो. माझी हालत बघून टपरीवरील दोघे धावत आले. मला बसायला खुर्ची देऊन पाणी दिले. मी घटाघटा पाणी पिले. ते म्हणाले की काय झाले, इतके पळत का आलात? मी त्यांना सांगितले की माझी गाडी बंद पडली म्हणून एका मिनी बसमधून मी येत होतो. माझा पडलेला मोबाईल उचलायला जेव्हा मी खाली वाकलो तेव्हा मी पाहिले की त्या ड्रायव्हरचे पाय उलटे होते. मागे पाहिले तर मागच्यांचे पण उलटे होते. खूप भयानक होते ते, खूप भयंकर होते. एवढा भीतीदायक प्रसंग मी जन्मात कधीच अनुभवला नव्हता. त्यांचे डोळे मोठे झाले. दैव बलत्वर म्हणून तुम्ही वाचलात. ते म्हणाले की तुम्ही सांगताय त्यावरून एक घटना आठवते. काही वर्षापूर्वी एक कुटुंब मिनी बस करून याच रस्त्यावरून चाललेले. ड्रायव्हरचा अचानक डोळा लागला आणि इथून पुढे असणाऱ्या एका नदीत त्यांची बस पडली.
बसमधील सगळे बुडून मेले. काही जण म्हणतात की बरोबर त्याच दिवशी बस पुन्हा प्रवास करते आणि तिथेच नदीत पडते. तुम्ही उतरला नसता तर तुम्ही पण बुडून मेले असता. नशीबवान जे तुम्ही मृत्यूच्या दारातून परत आलात. माझ्यासोबत घडलेल्या प्रसंगावरून मला त्यांच्यावर विश्वास ठेवावाच लागला. 4 वाजता जेव्हा मी त्यांच्या शेजारील गॅरेज उघडले तेव्हा मी त्याला घेऊन गाडीकडे गेलो. काय आश्चर्य की गाडी लगेच चालू झाली. माझ्यासोबत हे काय घडते मला कळत नव्हते. मला पुढे जायची इच्छा होत नव्हती. मी गाडी चालू करून परत युटर्न मारून माझ्या घरी निघून आलो. पण अजूनही मी त्या रस्त्याने पुन्हा गेलोच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आशा आहे की तुम्हाला कोकणातील भूताची बस ही भयकथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.